C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
स्वर्गीय मासाहेब मीनाताई ठाकरे यांच्या चौऱ्याण्णवव्या जयंतीनिमित्त उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांच्याकडून विनम्र अभिवादन. मासाहेबांचे विचार पुढे नेण्यासाठी शिवसेना कटिबद्ध, उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे. सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी तमाम शिवसैनिकांना मायेची सावली देणाऱ्या माय माऊली मासाहेब मीनाताई ठाकरे यांच्या चौऱ्याण्णवव्या जयंतीनिमित्त विधान परिषद उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत कोल्हापुरातून विनम्र अभिवादन केले. या कार्यक्रमाचं आयोजन कोल्हापूर शिवसेना पक्ष कार्यालयात करण्यात आले होते. यावेळी अभिवादन करताना डॉक्टर नीलम गोऱ्हे म्हणाल्या की मासाहेब मीनाताई ठाकरे यांचा आज ममता दिवस आहे. शिवसेनेमध्ये सर्वांना मायेने आणि जिव्हाळ्याने सांभाळून घेण्याचे कार्य त्या करत होत्या. मासाहेब मीनाताई ठाकरे यांनी ज्या प्रकारे शिवसेना महिला आघाडीला मार्गदर्शन केले त्यामुळे अनेक उपक्रम आज चालू आहेत. विधान परिषदेची उपसभापती आणि शिवसेनेचा नेता या नात्याने आमचे मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार आज मासाहेब मीनाताई ठाकरे यांना आम्ही सर्वजण अभिवादन करत आहोत. या ठिकाणी स्थानिक आमदार आणि आपल्या राज्य नियोजन मंडळाचे उपाध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांनी आणि इथल्या कार्यकर्त्यांनी नियोजन केलेले आहे. मासाहेबांचे संस्कार तुम्ही जगात कुठेही असाल ते पुढे नेण्यासाठी शिवसेना कटिबद्ध आहे. या प्रसंगी शिवसेना महिला कार्यकर्ता आणि पदाधिकारी तसेच इतर शिवसैनिक उपस्थित होते.
आज मासाहेब मीनाताई ठाकरे यांचा ममता दिवस आहे आणि त्यांनी जे शिवसेनेमध्ये संस्कार केले त्याच्यामध्ये एका बाजूला कठोर भूमिका असतानाच सर्वांना मायेनी आणि जिव्हाळ्याने सांभाळून घेणं हे कार्य करत होत्या. मासाहेब मीनाताई ठाकरे यांनी ज्या प्रकारे शिवसेना महिला आघाडीला मार्गदर्शन केलं त्यामुळे अनेक उपक्रम आजसुद्धा ते चालू आहेत. विधान परिषदेचे उपसभापती आणि शिवसेना नेता या नात्याने आमचे नेते, मुख्य नेते आणखीन उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांच्या मार्गदर्शनानुसार आज मासाहेब मीनाताई ठाकरे यांना आम्ही सर्वजण अभिवादन करत आहोत. आणि या ठिकाणचे स्थानिक आमदार आणि आपले राज्य नियोजन मंडळाचे उपाध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांनी या सगळ्याचं आणि इथल्या कार्यकर्त्यांनी नियोजन केलेलं आहे. मासाहेबांचे संस्कार तुम्ही जगात कुठेही असा ते पुढे नेण्यासाठी शिवसैनिक कटिबद्ध आहेत.